नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे चोवीस नोव्हेंबर. आज आपण चोवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर इकडे बंगालच्या उपसागरावर या भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हे उद्या किंवा परवा असंच पुढे येईल, डीप डिप्रेशन बनेल सव्वीस तारखेला. सत्तावीस तारखेच्या आसपास चक्रीवादळ बनण्याचा अंदाज, सेनयार चक्रीवादळ बनण्याचा अंदाज आहे. याच्यानंतर हा जो भाग आहे श्रीलंकेचा, या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता काही मॉडेल असं दाखवत आहेत की ही सिस्टीम तीव्रता वाढेल या सिस्टीमची आणि अशीच ही सिस्टीम इकडे किनारपट्टी करत आंध्र प्रदेश किंवा ओडिसाच्या आसपास येण्याचा अंदाज आहे. काही मॉडेल असं पण दाखवत आहेत की बंगालच्या उपसागरावर या भागात जे चक्रीवादळ बनणार आहे हे याची तीव्रता वाढणार नाहीये किंवा कमी दाबाचं क्षेत्र बनूनच हे असं इकडे दक्षिण दिशेने परत एकदा मागे जाण्याचा अंदाज काही मॉड्यूल दाखवत आहेत. आता ह्या मॉडेल्समध्ये एकमत नाहीये, त्याच्यामुळे अजून एक दोन दिवसानंतर पूर्णपणे स्पष्ट होईल की कोणत्या सिस्टीम जास्त तीव्र होणार आहेत आणि कुठे जाणार आहेत. एक दोन दिवसानंतर हे कळेल, त्यावेळी अशा आपण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच देऊ. उर्वरित राज्यात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो दक्षिण बंगालच्या उपसागरावरून होत आहे, त्याच्यामुळे दक्षिण भागातून फ्लो वाढलेला असल्यामुळे थंडी तर दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील कमी झालेलीच आहे. उर्वरित दक्षिण महाराष्ट्रात अंशतः ढगाळलेलं हवामान होत आहे याच प्रभावामुळे. सध्या जर बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुण्याचे काही भाग असतील दक्षिणेकडील, तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, यानंतर इकडे नंदुरबार, धुळेच्या भागातून, छत्रपती संभाजीनगर या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित राज्यातील भागातून कुठेतरी हलके मध्यम ढग दिसत असतील, जास्त प्रमाणात ढग या भागातून या जिल्ह्यातून नाही आहेत. यानंतर पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर आज इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आता हा पाऊस आहे हो सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच होऊ शकतो, सगळीकडेच होईल असं काय नाहीये. तसेच धाराशिव, सातारा, पुण्याचे दक्षिण भाग, रत्नागिरी हा जो पट्टा आहे ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाहीये. तसेच नंदुरबार, धुळे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, फुलंब्री या भागातून जर स्थानिक ढग निर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. स्थानिक ढग निर्माण नाही झाले तर पावसाची शक्यता नाहीये. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत आज कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाहीये. अंशतः ढगाळलेलं हवामान राहील पण पावसाची शक्यता नाहीये. त्यानंतर उद्या पंचवीस नोव्हेंबरला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली हा जो पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत आहे. पण हा पण पाऊस उद्यासाठी सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो. राहिलेले जे जिल्हे आहेत पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, संभाजीनगर, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळलेलं हवामान या भागातून, तसेच पालघर, ठाणे, मुंबई या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान तुम्हाला आकाशात अंशतः ढग दिसतील. बाकी राहिलेल्या जिल्ह्यातून सूर्यप्रकाशित वातावरण उद्यासाठी राहण्याचा अंदाज आहे. आणि तिथून पुढचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सव्वीस नोव्हेंबर ते जवळजवळ तीस नोव्हेंबर, तर कोणती सिस्टीम सक्रिय होऊन आपल्या भारताच्या किनारपट्टीवर येते याच्यावर सगळं अवलंबून आहे, किंवा आपल्या राज्याच्या जवळ येते याच्यावर सगळं अवलंबून आहे. ही एक सिस्टीम सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरात या भागात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. कोणती सिस्टीम बनून आपल्या किनारपट्टीवर किंवा भारताच्या मध्यभागात किंवा किनारपट्टीपासून आतमध्ये येते याच्यावर सगळं अवलंबून आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही हे सगळं स्पष्ट होईल. आपण तशा अपडेट तुम्हाला वेळोवेळी नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.